नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तुटलेलं नातं. पण किती हळवे असते नाही आपले मन. क्षणात हसते तर क्षणात रुसते, क्षणात कोणावर तरी जडते. तसंच तिचंही. तिने पहिल्यांदाच त्याला पाहिलं. 6 फूट हाईट, गोरा रंग, डोळ्यावर चष्मा, ब्लॅक पॅन्ट, लाईट ब्ल्यू कलरचा शर्ट. नवीन ऑफिसमध्ये तो तिला पहिल्यांदा दिसला. त्या क्षणी स्वतःचे हृदय तिने त्याला देऊ केलं. इतर मैत्रिणींकडून येत्या आठवड्याभरात ओळखही काढली. तो सिंगल म्हणून ही मात्र खुश झाली. मग रोज येता जाता त्याला बघणं, त्याच्या बोलण्याची स्टाईल, चालण्याची स्टाईल, अगदी वेडी झाली ती. म्हणजे तशा ऑफिसमधल्या सगळ्याच मुली त्याच्यावर फिदा होत्या, पण ही मात्र जास्तच. धाडस करून एकदा तो कॉफी पियत असताना जाऊन ओळख काढली. हाय, मी प्रांजल, न्यू जॉईन झाली आहे. त्याने फक्त एकदाच बघितले आणि परत कॉफी पिऊ लागला. पण ती आज ओळख करूनच जायचं ठरवून आलेली. परत एकदा तिने स्वतःचा खाऊचा डबा पुढे करत विचारले, घेणार का? त्याने फक्त एक हलकी स्माईल देत नको म्हटलं. घ्या हो, पैसे नाही घेणार मी, असं बोलताच त्याला हसू आलं. मग गप्प एक बिस्किट घेत खाऊ लागला. ती झालेली ओळख पुरेशी होती त्यांच्या नात्याला. हळूहळू मैत्री आणि मैत्रीचं प्रेमात कधी रूपांतर झालं हे त्यांनाही कळलं नाही. आज ती बॉस होती, ऑफिसमध्ये नाही तर रिअल लाईफमध्ये. छान चालू होतं त्यांचं फिरणं, एन्जॉय करणं. एकत्र घालवलेला वेळ तिच्यासाठी सर्वात महत्त्वाचा होता. अशी 2 वर्ष कशी गेली हे त्यांनाही कळलं नाही. छान चालू असताना एके दिवशी त्याने तिला भेटायला बोलवलं. ती रोजच्यासारखी हसत त्याला भेटायला गेली. पण तिला काय माहीत होते की आज काय वाढून ठेवलंय तिच्यासाठी. पुढे त्यांच्या रोजच्या कॅफेमध्ये तो तिची वाट बघत होता. ती येताच तिने त्याला मिठी मारली, त्यानेही मारली, पण त्या मिठीत तो आपलेपणा नव्हता. त्याचं तिला जरा वाईट वाटलं. कॉफी मागवत तिने त्याला का बोलवले म्हणून विचारले. त्याने फक्त यापुढे ते हे नातं मला टिकवता येणार नाही एवढंच म्हटलं. तो उठून निघून गेला. एक क्षण तिला कळलंच नाही काय झालं ते. स्वप्न बघत आहोत असं तिला वाटलं, पण हे सत्य होतं. जेव्हा वेटर त्याची कॉफी घेऊन आला, आता समोर 2 कॉफी होती.
पण तिच्यासोबत ती पिणारा तो मात्र केव्हाच निघून गेला होता. कशीबशी 2 कप कॉफी तिने संपवली आणि बिल पे करून तडक घरी निघाली.
डोक्यात फक्त एकच वाक्य घुमत होतं, यापुढे हे नातं मला टिकवता येणार नाही. का? कशाला? काय प्रॉब्लेम आहे? न सांगता तो निघून गेलेला. घरी आली आणि तडक आपल्या रूममध्ये जात तिने त्याला कॉल केला. नंबर बंद दाखवत होता. एका क्षणी वाटलं नंबर बंद आहे की मलाच ब्लॉक केलं. मनाला पटवून तिने परत परत कॉल केला, पण मोबाईलमध्ये एकच वाक्य येत होतं, तुम्ही डायल करत असलेला नंबर बंद आहे.
जरा वेळाने पुन्हा प्रयत्न करा. ती रात्र उशी भिजवून गेलेली. स्वतःला सावरत दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेली. तोच दिवस शेवटचा आपल्या आयुष्यातला आहे असा भास तिला झाला. ऑफिसमध्ये पूर्वीसारखाच तो, पण एका कॅबिनमध्ये बसून छान कॉफी एक एक घोट घेत होता. लंचमध्ये कानावर आलं की प्रमोशनसाठी तो बॉसच्या मुलीसोबत लग्नासाठी तयार झाला. येत्या रविवारी त्यांचा साखरपुडाही आहे असं कानावर आलं. तिच्या मात्र पायाखालची जमीन सरकली. काही लोक तिच्या आणि त्यांच्या नात्यालाही नावं ठेवत होते. फक्त टाइमपास होता तो, तिला मूर्ख बनवत होता आणि ती बनली. यावर टाळ्या देऊन सगळे हसत होते. तिला काय करावे सुचेना. बस उठली, वॉशरूममध्ये निघून गेली. परत आली ती नोकरी सोडण्याचा निर्णय घेऊनच. तडक अर्ज भरून तिने तो जॉब सोडला. प्रमोशन खातर स्वतःच्या प्रेमाचा बळी त्याने घेतला होता. एवढं स्वस्त झालंय का प्रेम? तिने मनाशी पक्क करत रात्र जागवली. सकाळी उठून बॅग भरत ती गावी निघून गेली, आई वडिलांजवळ. काही दिवस त्रास झाला. शेवटी प्रेम जे केलं होतं, पण त्याने मात्र ते टाइमपास समजून सोडून दिलं होतं एका प्रमोशनसाठी. स्वतःला सावरत एक वर्ष कधी गेलं कळलंच नाही. काही कारणास्तव मुंबईत येणं झालं. त्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. पण स्वतःच्या मनावर ताबा ठेवत तिने इकडे ज्याच्यासाठी आलोय ते करून निघून असं मनात ठरवलं. स्वतःच्या मैत्रिणीच्या लग्नासाठी आज ती परत एकदा मुंबईत आली होती. पण लग्नात परत त्याची भेट झाली. आधीसारखं त्याच्या चेहऱ्यावर ते तेज नव्हतं. तो टापटीपणाही गेलेला. तिला बघताच तो शुद्धीत आला. भेटायची इच्छा होत असल्याने त्याने एका संधीची वाट बघत असतानाच त्याला ती मिळाली. ती समोरून येत होती. त्याने तिला बाजूला घेत तिची तो माफी मागू लागला. भेटण्यासाठी हात जोडू लागला. मग तिने भेटायचं ठरवलं. उद्या 10 वाजता त्याच कॅफेमध्ये सांगत ती निघून गेली. आजही तोच लवकर येऊन तिची वाट पाहत होता. ती आली, पण आधीसारखी स्माईल नव्हती. त्याने मिठी मारण्यासाठी म्हणून पुढे येताच तिने फक्त हात पुढे केला. ती बसताच तिने वेटरला कॉफीची ऑर्डर दिली. तो बोलू लागला, मी खरंच खूप मोठी चूक केली गं. तुझ्यासारखं माझ्यावर खरं प्रेम करणाऱ्या मुलीला सोडून मी त्या बॉसच्या मुलीच्या सोबत लग्न केलं. आधी चांगली वागायची ती, पण नंतर नंतर तिच्यातला सायकोपणा बाहेर येऊ लागला.
मला कोणासोबत बोलणं, कोणासोबत बघितलं की घरी गेल्यावर जेवायला द्यायचे नाही. माझा मोबाईल तर रोजच चेक करते. रात्रीची झोप नाही. अशाने माझी तब्येत बिघडत आहे. मी चुकलो. तुला सोडून त्या मूर्ख मुलीशी लग्न केलं. माफ करशील का गं मला? त्याने आपली मान खाली झुकवली. आपण परत एकत्र येऊ. मी तुझ्यावर आधीसारखं, त्याहून जास्त प्रेम करेन, अशी वचन तो तिला देत होता. पण तिच्या चेहऱ्यावर फक्त एक स्माईल होती. वाफाळलेली कॉफी समोर होती. तिने एकदा त्याच्याकडे पाहिलं, एकदा कॉफीकडे आणि ती बोलू लागली. जसं एखादी काच तुटल्यावर ती जोडता येत नाही ना, तसंच आपलं हे नातंही पुन्हा जोडणं मुश्किल आहे. आणि ती तिथून उठून निघून गेली. तो तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बराच वेळ बघत राहिला. कितीतरी वेळ तो तसाच बघत होता. स्वतःच्या नशिबाला कोसत होता. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईबर करा.